नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बिहारमध्ये सुरू केलेल्या आंदोलनाची नोंद घेऊन बोधगया बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात देणे आणि इतर मागण्या मान्य करण्याबाबत भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने निपाणी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. गेल्या बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून बिहारमधील बोधगया बुद्धविहार मुक्ती आंदोलन सुरू केले आहे. बोधगया बुद्धविहार हे बौद्धांच्या श्रद्धा आणि आस्था असणारे पवित्र स्थान असताना तेथे अनेक वर्षापासून बौद्धेतर प्रशासकांचा कब्जा आहे. हे प्रशासक त्या ठिकाणी कर्मकांड आणि अंधश्रद्धा पसरवण्याचे काम करत आहेत. देशातील इतर सर्व धर्मियांची श्रद्धास्थाने ज्याच्या त्याच्या ताब्यात आहेत आणि त्याचे जे ते लोक काळजी घेत असतात. बिहार हे प्राचीन काळापासून बौद्ध धर्मियांचे मुख्य केंद्र राहिलेले आहे. भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्ती याच ठिकाणी झाली होती. बौद्ध विचारांचा प्रचार प्रसार याच भूमीतून जगभरात झाला. मोठमोठी बौद्ध विद्यापीठे याच भूमीत स्थापन झाले. म्हणून बौद्ध धर्मियांच्या दृष्टीने बोधगया बुद्धविहारास फार मोठे महत्त्व आहे. यापूर्वीही अनेक आंदोलने या विहाराच्या मुक्तीसाठी झालेली आहेत. एकोणीसशे एकोणपन्नासचा बोधगया मंदिर कायदा रद्द करून या विहिरा या विहाराचा ताबा बौद्धांकडे देण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. आपले घरदार सोडून तथागत भगवान बुद्ध विचारांचा पूर्णवेळ प्रचार प्रसार करणारे शेकडो बौद्ध भिक्खू आज आंदोलनात आहेत. त्यापैकी काही वृद्ध आहेत, आजारी आहेत. आंदोलनाचा परिणाम म्हणून त्यांच्या जीवाचे काही बरे वाईट होऊन संपूर्ण देशात याचा उद्रेक होण्याची शक्यता आहे. तेव्हा आपण आपल्या मार्फत राज्य आणि केंद्र शासन यांना याची कल्पना देऊन या आंदोलनाची नोंद घ्यावी आणि संबंधित मागण्या पूर्ण कराव्यात अशी विनंती करण्यात आली. सदरच्या मागण्या मान्य न झाल्यास देशभर याबाबत उग्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा भारतीय बौद्ध महासभा कर्नाटक व महाराष्ट्र राज्य समन्वयक महेश धम्मरक्षित यांनी दिला आहे. यावेळी भारतीय बौद्ध महासभा कर्नाटक व महाराष्ट्र राज्य समन्वयक महेश धम्मरक्षित, बेळगाव जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक अनिल प्रधान, जिल्हा संघटक कुमार कांबळे, निपाणी तालुका अध्यक्ष प्रताप शितोळे, संघटक Gautam Hukeri, Sushil Varade, the All India Panther Sena Nipani शहराध्यक्ष संदीप माने, समता सैनिक दल राष्ट्रीय अध्यक्ष सुनील कांबळे, ज्येष्ठ मार्गदर्शक आर बी थरकार सर, सामाजिक कार्यकर्ते प्रवीण सौंदलगेकर, सामाजिक कार्यकर्ते बबन भोसले, निपाणी शहराध्यक्ष लोकेश गस्ते, संघटक विनोद मधाळे, शशिकांत कांबळे, विवेक कांबळे, प्रभाकर माळगे, नरेंद्र मोरे, कार्याध्यक्ष प्रशांत कांबळे, विकी कांबळे, सोनल कांबळे, राज कांबळे, प्राध्यापक अजित कांबळे, संघटक नितीन कानडे, प्रफुल्ल शिंदे, महादेव कांबळे, सोहेल कांबळे, ओम गस्ते, ऋत्विक कांबळे, ऋषी कांबळे, भैया कांबळे, रोहित कांबळे आदींसह मान्यवर उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.